Maharashtra त नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेद्वारे शेतकऱ्यांना दरवर्षी 6000 रुपये 3 हप्त्यात प्रत्येकी 2000 रुपये मिळतात. आतापर्यंत शेतकऱ्यांना 6 हप्त्यात 12,000 रुपये मिळालेत. पीएम किसान सन्मान निधी केंद्र सरकारची योजना आहे. यातही दरवर्षी 6000 रुपये मिळतात. आतापर्यंत 19 हप्त्यात 38,000 रुपये मिळालेत. ही रक्कम डीबीटीद्वारे खात्यात जमा होते. पण या योजनांचा लाभ सुरू ठेवायचा असेल तर तुम्हाला ॲग्रीस्टॅक प्रकल्पांतर्गत फार्मर आयडी काढणे गरजेचं आहे. फार्मर आयडी नसेल तर या योजनेचा लाभ बंद होऊ शकतो. आधी हा ॲग्रीस्टॅक प्रकल्प काय आहे ते पाहूयात. तर भारतात जन्म घेणाऱ्या व्यक्तीला आधार क्रमांक दिलेला आहे. त्याप्रमाणे या ॲग्रीस्टॅक प्रकल्पाची रचना आहे. शेतकऱ्याची जिथे शेती आहे त्याचा फार्म आयडी आणि शेतकऱ्याचा फार्मर आयडी यांचे रेकॉर्ड तयार केले जातील. फार्मर आयडी आणि फार्म आयडी आधारशी लिंक केल्यानंतर पीक विमा आणि पीक कर्ज यांच्या मंजुरीची कामं डिजिटल पद्धतीने पूर्ण होणार आहेत. हा आयडी कसा काढाल आणि त्यासाठी कोणकोणती कागदपत्र आवश्यक आहेत ते पाहूयात. ज्या शेतकऱ्यांनी अद्याप फार्मर आयडी काढलेला नाही त्यांनी आधार कार्ड, 7/12 उतारा गट क्रमांक, नमुना 8अ खाते उतारा क्रमांक, मोबाईल क्रमांक ही कागदपत्रे गरजेची आहेत. लाभार्थी शेतकरी नोंदणीवेळी उपस्थित असणं देखील गरजेचं आहे. या फार्मर आयडी नोंदणी संदर्भात तलाठी कार्यालय, कृषी सहाय्यक आणि CSC केंद्र चालकांशी संपर्क करून तुम्ही अधिक माहिती मिळवू शकता. अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी Mic Testing मराठीला फॉलो करा.